दादा, शिवसेनेचे राज्याचे नेते राऊत साहेब हे आहे, ते तुमचं उद्या सभा होणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही काय तयारी पूर्व तयारी केली आणि तुमचं काय, किती लोक या सभेला जमतील असं तुमचा अंदाज आहे?
जय महाराष्ट्र. शिवसेनेचे आमचे नेते आदरणीय संजय राऊत साहेबांची 12 तारखेला सकाळी 10 वाजता राधाई मंगल कार्यालय लोहा येथे जाहीर सभा आहे. आणि मला असं वाटतं की त्या सभेला किमान म्हणजे आमचा प्रयत्न असा आहे की जवळपास 20 ते 25 हजार लोकांना त्या ठिकाणी आणण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करतो. जागा अपुरी आहे, पावसाळा आहे. निश्चितच एकंदरीत जर परिस्थिती मतदारसंघातली परिस्थिती बघितली तर अनेक जण स्वतःहून येण्यासाठी इच्छुक आहेत. लोक कशा पद्धतीने येतील, काय करतील, निश्चितच त्याचंही प्लॅनिंग गेले 4-5 दिवस आम्ही करतोय. आणि त्या ठिकाणी निवडणुकीच्या दृष्टीनं जो मध्यवर्ती कार्यालय आहे निवडणुकीचं, मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्त्यांना संबोधन अशा पद्धतीचा कार्यक्रम आदरणीय संजय राऊत साहेबांच्या उपस्थितीमध्ये निश्चितच होणार आहे.
आपण या माध्यमातून काय आवाहन करणार?
या माध्यमातून लोहा कंधार मधल्या लोकांना मी एकच विनंती करणार आहे की दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये हा मतदारसंघ गेले 50 वर्ष मागे पडलेला आहे. खरंच दाजी भाऊजीच्या विळख्यातून या मतदारसंघाला बाहेर काढून शिवसेनेची मशाल या मतदारसंघामध्ये पेटवण्यासाठी सर्वसामान्य मतदारांनी शिवसेनेच्या मागे, महाविकास आघाडीच्या मागे उभं राहावं, एवढंच आव्हान या प्रसंगी मी सगळ्यांना करतो.
दादा, या दौऱ्यात संजय राऊत साहेब जे येणार आहे त्याकडे आपण कसं पाहतो?
खरं तर संजय राऊत साहेब एक लढवय्या नेते आहेत, निष्ठावंत सैनिक आहेत. निश्चितच त्यांची प्रेरणा या मतदारसंघामध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य सैनिक घेऊन यापुढच्या काळामध्ये जे जे मतदारसंघ शिवसेनेला मिळतील ते मतदारसंघ निवडून आणण्यासाठी त्यांच्या प्रेरणेने, आशीर्वादाने आम्ही सर्वजण काम करू.